नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. मला आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, पण त्याआधी आपण ही छोटीशी गोष्ट पाहूया.
अगं, काय करतेस? कुठे चाललीस?
अगं, ती प्लास्टिकची पिशवी उडून जाते, मी तिला कचऱ्यात टाकून आली.
अगं, तू कशाला काळजी करतेस? ती जाईल उडून.
अगं, मला काळजी आहे आपल्या गायींची. गायींनी जर ती प्लास्टिकची पिशवी खाल्ली ना, तर ती आजारी पडू शकते.
हो का?
अगं हो, आणि मला काळजी आपली सुद्धा आहे. आपणही तिचं दूध पितो, आपणही आजारी पडू शकतो ना.
जी गोष्ट ही लहान मुलं समजू शकतात ती आपल्यासारखी मोठी माणसं का नाही समजू शकत? एकल प्लास्टिक हे फक्त हानिकारकच नाही तर भयावह सुद्धा आहे. आपली सतर्कताच पशूंसह आपलं आयुष्य सुद्धा निरामय करू शकतं.
एकल प्लास्टिकला म्हणा नाही.
वसुंधरेच्या सुरक्षेची द्या ग्वाही.
पाहिलं तुम्ही, एका लहान मुलीला जे कळतं ते मोठ्या लोकांना कळलं नाही, म्हणून ही परिस्थिती उद्भवलेली आहे. मी पर्यावरण मंत्री तर आहेच, पण मी पशुसंवर्धन मंत्री देखील आहे. दोन्ही विभागामध्ये जे प्रश्न निर्माण होतात त्यांना कोणी बोलून सांगू शकत नाही. डोंगर, दऱ्या, नदी, नाले मला त्यांची व्यथा सांगू शकत नाहीत. तसंच हे मूक जनावरंसुद्धा मला त्यांची व्यथा सांगू शकत नाही. एखादा प्लास्टिक आपण जेव्हा रस्त्यावर कचरा करतो तेव्हा भटकी जनावरं, गाई, बकऱ्या ती प्लास्टिक खातात आणि ते त्यांच्या पोटामध्ये जातं. यामध्ये त्यांना तर रोग होऊच शकतात, पण ज्यांचं दूध आपण प्राशन करतो त्यामुळे ते रोग माणसापर्यंत देखील येतात. 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे. या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र शासनाने, पर्यावरण विभागाने नो प्लास्टिक म्हणजे एकल प्लास्टिकला संपूर्णतः नाही म्हणण्याची मोहीम सुरू केलेली आहे. पेराल ते उगवेल आणि म्हणून प्लास्टिक पेरून भविष्य नष्ट करू नका अशी मी विनंती आपल्याला करेन. चला प्लास्टिक मुक्त करू नदी, नाले, समुद्र किनारे, पर्यावरण बचावचे वाहू द्या सर्वत्र वारे.
या प्लॅस्टिक निर्मूलनाच्या मोहिमेत आपण सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन मी देखील आपल्याला करतो. 5 जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिन. यावर्षी या दिनाची संकल्पना जागतिक स्तरावर प्लास्टिक प्रदूषणाचा अंत अशी आहे. येणाऱ्या पिढीला प्रदूषण मुक्त, पर्यावरणीय दृष्ट्या सुदृढ असे विश्व सुपूर्द करूया. या निर्धारासाठी आपली प्लास्टिक प्रदूषणाचा अंत मोहीम यशस्वी व्हावी यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन.